News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
मी तुला सोडणार नाही, D-Mart जवळ चाकू दाखवत अभिषेक म्याना यांची थरारक धमकी. शेजाऱ्याचं विकृत प्रेम, चाकू घेऊन रस्त्यावर, F I R ने उडवली खळबळ. अहिल्यानगर शहरात सहा ऑगस्टच्या सकाळी घडलेली ही घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. भररस्त्यात स्कूटरवरून कामावर निघालेल्या एका तरुणीचा पाठलाग करत तिला थांबवून चक्क चाकू काढणारा अभिषेक चंद्रकांत म्याना याच्याविरुद्ध आता गुन्हा दाखल झाला आहे. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घरून कामावर निघालेल्या पीडित तरुणीचा पाठलाग करत अभिषेक म्याना हा त्याच्या मोपेडवरून पाठीमागे गेला. D-Mart जवळ पद्मावती टी पॉईंटच्या आधी त्याने गाडीजवळ आणत तिला थांबण्यास सांगितलं आणि लगेचच डाव्या खिशातून चाकू काढून धमकी दिली. घाबरून संबंधित तरुणी पुन्हा घराकडे वळाली. घरी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर तिच्या आई व काकांनी अभिषेकच्या घरी जाऊन जाब विचारला. तिथे अभिषेक, त्याची आई आणि आत्यानं मिळून शिवीगाळ करत तुम्हाला सोडणार नाही म्हणत पुन्हा चाकू दाखवून धमकी दिली आणि पळ काढला. या सर्व प्रकरणानंतर संबंधित तरुणीने थेट तोफखाना पोलीस स्टेशन गाठत अभिषेक म्याना, त्याची आई व आत्या यांच्या विरोधात गंभीर स्वरूपाची तक्रार दाखल केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.